मित्रांनो, अहो तोंड जळालं पण नाद कमी नाही केला आपण. शेवटी वडे शिकले आणि वडे नंबर एक बनवले. काय पहा, मुंगवडा आहे. अहो इतका खतरनाक बनला, कशासंगच खायचं काम नाही. एकच नंबर वडा बनला ना. वडा खाल्ल्यावर असं वाटते मरतो का काय, मेल्यावर मी 2 घंटे तर फोडतो का काय, इतका टेस्टी वडा आहे आपला. किती मोठा आहे पहा एकदा. फक्त येऊन पहा ना, खाऊन तर पहा, पैशात होईल. असले त्यांना देऊ पण नका.
ठीक आहे, हे आपलं रेडी झालं सगळं. झालं का? पाणी म्हणजे काय तरी उगाच लागते भाऊ, हे फक्त आपले बाकी काही लागत नाही. विषय काय, हे तुम्ही 1-1.5 तास सोडून त्याला पाणी सोडत असता, मग नंतर तुमचं काम आहे आणि ते तुम्हाला लय लागतं, म्हणजे बेसन टाकायला, बेसन करायला.